सोमनाथ सूर्यवंशी व संतोष देशमुख यांच्या न्यायिक मागणीसाठी विष्णुदास भोसले यांचं लाक्षणिक उपोषण. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. आरोपी अटक आहेत. त्या आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून सामाजिक कार्यकर्ते विष्णुदास भोसले यांच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या करून त्यांच्या कुटुंबियांना पोरकं केलं. आरोपीला कडक कारवाई करावी व त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. परभणी इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका समाजकंटकाकडून संविधानाची विटंबना करण्यात आली. या घटनेत आंबेडकरी अनुयायी आंदोलन करत असताना पोलिसांनी अमानुष लाठीचार्ज केला. त्या लाठीचार्जमध्ये वकिली शिकणारा सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस अधिकारी निलंबित झाले, पण पोलिसांवर खुनाचा गुन्हा अद्याप दाखल झाला नाही. संविधानाची रक्षा करणाऱ्यावर जर पोलिसांकडून मारहाण होत असेल तर या घटनेचा निषेध व्यक्त केला पाहिजे. सामाजिक कार्यकर्ते विष्णुदास भोसले यांच्या वतीनं ईव्हीएमचा विरोध. सोमनाथ सूर्यवंशी व संतोष देशमुख यांच्या न्यायिक मागण्यांसाठी गंगाखेड तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला.
आपल्या भारताच्या संविधानाने माझ्यासारख्याला जगण्याचा अधिकार दिला, माझ्यासारख्याला लोकशाही लोकशाहीमध्ये सहभागी होण्याचा अधिकार दिला. अशा संविधानाची आपल्या जिल्ह्यामध्ये विटंबना होते आणि ह्या मागं कटकारस्थान कुणाचं आहे ह्याचाही शोध लागत नाही प्रशासनाला. एवढी मोठी यंत्रणा आहे, सी I D आहे, सी बी I आहे, पोलीस यंत्रणा आहे, काय करत आहेत? लॉकअपमध्ये तरुणांचा मृत्यू होत आहे, विद्यार्थ्यांचा, आणि ते म्हणत आहेत की आजारी होते, हृदयाचे विकार होते. लॉकअपमध्येच कसं काय हृदयाचा विकार झाला ह्याही प्रश्नाचं उत्तर सापडलेलं नाही. आणि दिवसा ढवळ्या मस्साजोगमध्ये सरपंचाची हत्या झाली. दुर्गुण अतिशय मानवतेला काळिंबा फासणारी अशी हत्या झाली आहे. अशी हत्या मला वाटतंय देशामध्ये पहिलीच असणार आहे. आणि एवढी गुंडाची एवढी मजल गेली इथपर्यंत की बॉडी गावामध्ये आणून टाकली आणि गावातून उचललं चालू गाडीमध्ये, आणि सर्व यंत्रणा, पोलीस यंत्रणा तीन तास काहीच तिकडे गेली नाही. आज मी त्या परिवाराला भेट दिली, अक्षरशः डोळ्यातून पाणी आले. कोण आहे यांना? हे प्रकरण तरी आलं समोर, मीडिया समोर. आपल्यासारखे लोक होते, मीडियाचे बांधव होते म्हणून प्रकरण समोर आलं. असे कित्येक प्रकरण गाळले गेलेले आहेत. तर ह्या ह्या प्रकरणाचा कुठेतरी प्रशासनानं दखल घ्यावी आणि कडक शासन करावे, प्रशासन जागं व्हावं. आज मी एक महिना झालं निवेदन दिलं, काहीच प्रशासनाने रिप्लाय नाही, रिप्लाय दिलेला नाही. पत्रव्यवहार केला, काहीच रिप्लाय नाही. शेवटी मग मी एक दिवस उपोषणाला बसलेलो आहे. अन्न पाण्याचा त्याग मी काल रात्रीपासून केलेला आहे आणि पाच वाजता हे उपोषण संपवायचं आहे. हे हे आंदोलन संपणार नाही. मी गेलो, मी उठलो आज असंख्य युवक पुढे येतील आणि उद्या मी आणखी ह्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन उभं करणार आहे. या महाराष्ट्रात जे चाललेलं आहे हे लोकशाहीला धोका आहे. हा धोका मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. हे कुठं थांबण्यासाठी परभणी जिल्ह्याचाही कुठेतरी खारीना खारीचा वाटा असावा म्हणून आंदोलनाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळावी व यांच्या आरोपींना फाशी देण्यात यावी.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
लोकनायक न्यूज.